शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी आपल्याकडे परभणीची पहिली पावती आहे. त्यामध्ये 6375 रुपयांचा फरदड कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे परभणीची दुसरी पावती आहे. त्यामध्ये 6545 रुपयांचा फरदड कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे परभणीची तिसरी पावती आहे. त्यामध्ये 7605 रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता 7605 रुपये. सरासरी कापूस भाव होता 7575 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, कमीत कमी कापूस भाव होता 6375 रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.